अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. फक्त पाच गुरुवार हा उपाय करा, स्वामी महाराज सर्व इच्छा पूर्ण करतील. तसेच संकट, आजारपण, दुःख, दारिद्र्य, काही अडचणी आहेत सर्व काही दूर होतील. स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत राहतील, तुमच्या कुटुंबाचे रक्षण करतील. उपाय कोणता आहे, तुम्हाला काय करायचं आहे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उपाय कोणता आहे, उपाय कधी करायचा आहे? तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत, भरपूर दिवसापासून इच्छा पूर्ण होत नाहीत, बरेच उपाय केले आहेत, सेवा केल्या आहेत, स्वामी महाराजांना नवसही केला आहे, पण तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. यासाठी खूप छोटासा उपाय आहे. तुम्ही पाच गुरुवार हा उपाय नक्की करा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. संकट, आजारपण, दुःख, दारिद्र्य, काही समस्या आहेत, अडचणी आहेत, अडचणीतून मार्ग मिळत नाही, सर्व काही दूर होतील व स्वामी महाराज कायम तुमचे रक्षण करतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. यासाठी तुम्हाला प्रत्येक गुरुवारी हा उपाय करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी करू शकता, पण पाच गुरुवार तुम्ही हा उपाय नक्की करावा. तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येतो. ज्या काही इच्छा आहेत, कोणत्याही इच्छा असो, मोठ्यात मोठी इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. मुलबाळ होत नाही, लग्न होत नाही, मनासारखी नोकरी हवी आहे, घरात सतत आजारपण आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, अशा बऱ्याच काही तुमच्या समस्या आहेत त्या सर्व दूर होतील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. काय करायचं आहे, कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. तुम्हाला हा उपाय मठामध्ये जाऊनच करायचा आहे, घरी करता येणार नाही. मठामध्ये जायचं आहे. तुम्हाला सोबत पहिल्या दिवशी तुम्हाला पिवळे फुले घेऊन जायचे आहेत. पिवळे फुले तुम्ही घेऊन मठामध्ये जायचं आहे. थोडा वेळ शांत बसायचं आहे. स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे, स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. थोडा वेळ तुमच्या मनाने तुम्ही अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा एक माळही करू शकता. शांतपणे बसायचं आहे. डोक्यामध्ये कोणतेही विचार येऊ द्यायचे नाहीत, निगेटिव्ह विचार. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, तुम्ही कोणती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी स्वामी महाराजांच्या समोर आला आहात ते तुम्हाला बोलायचं आहे. थोडा वेळ तुम्ही फुले घेऊन गेला आहात, पिवळे फुले घेऊन जायचे आहेत स्वामी महाराजांना तुम्हाला मठामध्ये.
फुले तुम्हाला स्वामी महाराजांच्या मठामध्ये ठेवायचे आहेत. थोडा वेळ शांत बसायचं आहे. मनामध्ये काय इच्छा आहे स्वामींना बोलायचं आहे, स्वामींना सांगायचं आहे, स्वामी महाराज माझ्या मनात इच्छा आहे ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी. खूप साधा सोपा उपाय आहे, जास्त तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज नाही. खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही स्वामी महाराजांना तुमची इच्छा व्यक्त करू शकता. फक्त मनामध्ये विश्वास ठेवा. आपण कोणतीही सेवा उपाय करतो तेव्हा विश्वास मनामध्ये ठेवायला हवा. विश्वास असेल तर सर्व गोष्टी शक्य आहेत. स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्याआधी परीक्षा प्रत्येक भक्ताची घेतात. तरीही तुम्ही विश्वास हा डगमगू द्यायचा नाही. विश्वास कायम स्वामी महाराजांवर ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही मठात गेला आहात, थोडा वेळ शांतपणे प्रार्थना करायची आहे, घरी निघून यायचं आहे. पुढच्या गुरुवारी तुम्हाला त्याचप्रमाणे तुम्हाला पिवळा कपडा घेऊन जायचा आहे, थोडासा छोटा पिवळा ब्लाऊज पीस छोटासा घेऊन जायचा आहे सोबत. दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला स्वामी महाराजांच्या मठामध्ये ठेवायचा आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. शांतपणे स्वामींच्या तुम्ही चेहऱ्याकडे पाहायचं आहे, स्वामी कसे आहेत, स्वामी कसे दिसत आहेत, स्वामी समोर आहेत आपल्या, आपण स्वामींशी बोलत आहोत, साक्षात स्वामी महाराज तुमच्या समोर आहेत असे तुम्ही मनामध्ये विचार करायचे आहेत. थोडा वेळ शांत बसायचं आहे, स्वामींना इच्छा बोलायची आहे. त्यानंतर तुम्ही तिसऱ्या गुरुवारी स्वामींच्या आवडीचे हिना अत्तर घेऊन जाऊ शकता. छोटीशी तुम्हाला कुठेही मिळून जातं, तुम्ही छोटीशी एक बॉटल घेऊन जाऊ शकता. स्वामींच्या मठात ठेवायचं आहे. स्वामींना तुमची एकच इच्छा बोलायची आहे. तुम्हाला स्वामी कसे दिसत आहेत एक टक तुम्ही स्वामींकडे पाहत राहायचं आहे. स्वामी महाराज कसे दिसत आहेत, तुमची इच्छा बोलायची आहे. मुजरा नक्की करायचा आहे. तुम्हाला स्वामी महाराजांचा जपही करायचा आहे. थोड्या वेळाने घरी यायचं आहे निघून, तुमची इच्छा बोलायची आहे. चौथ्या गुरुवारी तुम्हाला बेसन लाडू घेऊन जायचे आहेत. तुमच्या घरामध्ये बनवून घेऊन गेलात तुम्ही तुमच्या इच्छेने दोन, पाच, सात असे अकरा तुमच्या इच्छेने घेऊन जाऊ शकता. तुम्ही बेसन लाडू घेऊन जायचे आहेत चौथ्या गुरुवारी. स्वामींसमोर ठेवायचे आहेत, प्रसाद स्वामींना ठेवायचा आहे. तुम्हाला थोडा वेळ स्वामींशी बोलायचं आहे शांतपणे. कधीही तुम्ही मठात जाता कोणताही निगेटिव्ह विचार, जे कोण वाईट लोकं आहेत त्यांचा विचार न करता तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या आनंदासाठी जात आहात, तुमच्या कुटुंब सुखी राहावे, स्वामी महाराजांनी तुमच्या कुटुंबाचे रक्षण करावे यासाठी प्रार्थना करत आहात, तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी आल्या पाहिजे. स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायला हवा. बेसन लाडू घेऊन जायचे आहेत, थोडा वेळ प्रार्थना करायची आहे, तुमची इच्छा बोलायची आहे, घरी निघून यायचं आहे.
तुम्ही पाचव्या गुरुवारीही स्वामी महाराजांना खडीसाखर, फुटाणे असा नैवेद्य घेऊन जाऊ शकता. थोडा वेळ ठेवायचा आहे. स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. स्वामींना जे काही आहे मनामध्ये ते पॉझिटिव्ह गोष्टी बोलायच्या आहेत. स्वामींना सांगायचं आहे, मी पाच गुरुवार तुम्हाला जे प्रसाद आवडतात स्वामी मी <clears throat> आणले आहेत मठामध्ये, स्वामींशी व्यवस्थित तुम्हाला बोलायचं आहे, घरी निघून यायचं आहे. तुम्हाला पाचव्या गुरुवारमध्येच, पाचवा नाही तर तिसऱ्या चौथ्या गुरुवारमध्येच अनुभव येतात की स्वामी महाराजांनी तुमची इच्छा पूर्ण केली आहे. फक्त विश्वास हा कधीही डगमगू देऊ नका, कारण स्वामी महाराजांच्या कोणत्याही सेवा करता, उपाय करता तेव्हा परीक्षा घेतली जाते. स्वामी महाराज देतातही, कारण देणारे स्वामीच आहेत, घेणारेही स्वामीच आहेत. पण जोही भक्त शेवटपर्यंत स्वामींवर विश्वास ठेवतो, विश्वास ठेवून सेवा करतो, त्या भक्तावर स्वामी महाराजांची कायम कृपा राहते. यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आहे. हे उपाय करत आहात तेव्हा कोणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत. मनामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. स्वामी सोबत आहेत, स्वामी महाराज आहेत, माझ्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत असा विश्वास मनामध्ये नक्की ठेवायचा आहे. हा उपाय खूप सोपा आहे. तुम्हाला जास्त काही खर्च करण्याचीही गरज लागत नाही. पण तुम्ही पाच गुरुवार हा उपाय मनापासून करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. हा उपाय तुम्ही केंद्रामध्ये जाऊन, मठामध्ये जाऊनच करायचा आहे. घरामध्ये हा उपाय करता येत नाही. त्यासाठी तुम्ही इच्छा बोला, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. कष्ट मेहनत चालू ठेवा. ज्या तुम्ही काही इच्छासाठी प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहात, ते तुम्हाला सुरू ठेवायचे आहेत. असे नाही की तुम्ही स्वामी महाराजांचे उपाय करत आहात, सेवा करत आहात, घरात बसून आहात तेव्हा सर्व काही मिळेल. कष्ट मेहनत करायचे आहे, कारण कष्ट करता, मेहनत करता तेव्हा स्वामी महाराज तुमच्या कष्टाला यश देतात. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत, ते सर्व काही दूर करतात व स्वामी महाराज तुम्हाला अडचणीतून मार्ग दाखवतात. त्यासाठी तुम्ही कष्ट मेहनत सुरू ठेवा, स्वामी महाराजांची सेवा करत राहा. दिवस बदलतात प्रत्येकाचे, स्वामीही तुमचे जीवन बदलून टाकतील. जीवन तुमचे सोन्यासारखे होईल. जीवनामध्ये प्रत्येक काही तुमचे स्वप्न आहेत, इच्छा आहेत, सर्व काही स्वामी महाराज पूर्ण करतील. फक्त विश्वास ठेवायचा आहे. कितीही हरलात तरीही स्वामी आहेत, स्वामी आहेत. ज्या काही गोष्टी आहेत, अशक्य गोष्टीही शक्य करणार आहेत. कारण स्वामी महाराज कायम म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याप्रमाणे तुम्हीही जे काही करत आहात, प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, एक दिवस तुम्हाला फळ नक्की मिळणार आहे. कारण स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत आहेत. यासाठी विश्वास ठेवा. हा उपाय मनापासून करा, खूप पॉवरफुल उपाय आहे. तुम्ही हा उपाय करता तेव्हाच तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात व तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ.